Hi, hello, good morning. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी वैशाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर बघू शकता वातावरण किती छान आणि मस्त झालेलं आहे. बाहेर ढगाळ वातावरण, थंडीचं वातावरण, म्हणजे हिवाळा चालू झालेला आहे. पण शेतकऱ्यांचं नुकसान तुम्ही बघू शकता. पावसाळाही त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. हिवाळा म्हणायचा की पावसाळा ते कोणालाच आपल्याला कळू नाही राहिलं. तर पूर्ण असं ढगाळ वातावरण, त्याच्यामध्ये पाऊस, इतक्यात ऊन आणि इतक्यात पाऊस, घडीत आपल्याला थंडीचा वाजतं. तर असं वातावरण आपला सध्या चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. तर प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. तर बाहेरचं असं वातावरण, आमच्याकडे थोडा जरी पावसाला सुरुवात झाली की घरातल्या लाईटी जातात. मळ्यामध्ये असल्यामुळे काही गोष्टी आता तुम्हालाही माहिती आहे, पावसाचं वातावरण झाल्यावर घरामध्ये कसं होतं ते. तर बाहेर पूर्ण शेतामध्ये असा ओलावा आलेला होता, पूर्ण पाणी पाणी झालेलं होतं. आणि आवरून सावरून मला पण जायचं होतं सिन्नरला, कारण आज काकांनी फोन केलेला होता. नीलमचा बस्ता होता छोटासा असा, तर मस्तपैकी साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. पण पाऊस चालू होता, माझंही मन नव्हतं जायचं, कारण पावसामध्ये खूप चिकचिक होते. सिन्नरला जायचं म्हटलं तर जायची सोय पण नसते, मिस्टरही घरी नव्हते. तर आणि ताईन त्यांचं पण मळ्यामध्ये म्हणजे चाळीमध्ये कांदे वगैरे निवडायचं काम चालू होतं. आणि पावसामुळे थोडीशी मालाचे प्रत्येकाचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे तर हाल सांगू शकत नाही शब्दामध्ये, पण आता काय करणार, शेवटी निसर्ग आहे तो. तर मस्तपैकी सकाळचं आवरून झाल्याच्या नंतर छान प्रकारे देवपूजा झाल्याच्यानंतर मस्तपैकी चहा ठेवलेला होता. मुलांचं चहा बिस्किट खायचं काम चालू होतं, कारण आता सुट्टी असल्यामुळे मुलांना घरामध्ये करमत नाही. तर बाहेर पाऊस चालू होता, मग त्यांना घरातच बसवलेलं होतं. दोघांचेही भांडणं चालू होते. तर कपावर नाव होतं, कपावरून त्यांचे दोघांचे विघ्नेशचे आणि आनंदीचे भांडणं चालू होते. तर दोघांनी एकमेकांचं कप व्यवस्थित हातात घेतला आणि चहा बिस्किट खायचं काम चालू होतं. दुसऱ्या साईडला मीही मेथीची भाजी निवडलेली होती. आज स्वयंपाकही करायचा होता. पातळ भाजीसाठी काही नव्हतं, दोन्ही भाज्या कोरड्याच होत्या, पुरल्या पण नसत्या. पण म्हण दोन भाज्या केल्याच्यानंतर पुन्हा चटणी पण करावी लागली. मस्तपैकी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण टाकून छानशी मेथीची भाजी, त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी केलेल्या होत्या आणि मुलांसाठी पोळ्याही करायच्या बाकी होत्या. लाल तिखट मधली मस्तपैकी भेंडी केलेली होती आणि डबे वगैरे भरून दिलेले होते दाजीन त्यांचे, आणि मिस्टरांचा पण डबा सकाळीच झालेला होता. त्यानंतर थोडीशी मस्त लसणाची चटणी केलेली होती. मी साखर टाकून अशी चटणी करत असते, तर खूप छान लागते आणि आमच्या मुलांना ही चटणी खूप आवडते लसणाची. थोडे कमी मिरच्या टाकायच्या आणि लसूण, शेंगदाणे आणि थोडंसं साखर टाकली की खूप छान लागते. त्यानंतर मस्तपैकी घरातलं सगळं आवरून सावरून झाल्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली, किचन वगैरे साफ करून घेतलेला होता. मला कुठेही जायचं असलं, संध्याकाळ असो किंवा सकाळ असो, मी किचन वगैरे असा क्लीन करून झाल्याच्या नंतरच झोपते किंवा मग कुठे जायचं असलं तर जाते. बिना किचन साफ केल्याशिवाय मी कुठंच जात नाही, कारण ही माझ्या वाट्याची कामं असतात, ती मीच करून घेते आणि ती ताईच्या वाट्याची कामं ती करून मळ्यात जात असते. तर चला, काम आवरलेलं होतं, 3:45 वाजलेले होते.
तर सिन्नरला आलेलो आहोत आम्ही. तर वहिनी आणि मी आमच्याकडनं दोघीच जणी होतो आणि नीलम आलेली होती. तर बस्ता करण्यासाठी आलेलो होतो. आमच्या म्हणजे पहिले खूप माणसं असायचे बस्त्यासाठी, पण आता काही एवढे माणसं राहत नाही. पहिले म्हणजे बस्ता वगैरे झाल्याच्यानंतर लाडू आणि त्याच्यानंतर फरसाण वगैरे खाण्यासाठी सगळेजण हॉटेलमध्ये जातात आणि जेवढे काही मंडळी असतात आपले नातेवाईक वगैरे तेवढे जण बोलवले जातात कपडे वगैरे बघण्यासाठी. आता पहिल्यासारखा रिवाज काही राहिलेला नाही आहे. थोडक्यात असा छोटासा बस्ता होतो. नवरी नवरदेव, नवरदेवाकडची 2-3 माणसं आणि नवरीकडची 2-3 जणं. तर आम्ही दोघीच जणी आलेलो होतो. काकूने सांगितलं होतं की बस्ता थोडक्यात थोडका करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही कमी जण मेंबर होतो. तुम्ही बघू शकता किती छान छान मस्त घागरे होते. तर नवरी ही लाल किंवा गुलाबी किंवा असं राणी कलर, मरून कलरमध्येच नवरी शोभून दिसते अथवा सायडर मेकअप वाटतो तो. पण माझं म्हणायचं असं वैशिष्ट्य असं की एक नवरी मुलगी म्हणजे लाल्याचा शुभ शुभ असा रंग असतो, तर त्यातलाच कलर घ्यावा. तर आम्ही त्यातलाच एक कलर घेतलेला आहे. तुम्हाला लग्नामध्ये मी दाखवेलच. कमी प्राईजमध्ये असे खूप छान असे घागरे आम्हाला सिन्नरमध्येच मिळाले. तर मस्तपैकी असे घागरे तुम्ही बघू शकता. हा 19,000चा घागरा होता. आम्ही एवढा काही महाग घेतलेला नाही. तर एक दिवस घागरा घालायचा आणि तो वर्षभर म्हणजे कायमचा पडून राहतो. तर त्यामुळे आम्ही कमी किमतीचा आणि छानसा असा घागरा घेतला. बाकीच्या पैशामध्ये उरलेल्या त्याच्यामध्ये साड्या घेतल्या छान छान. साड्या तरी आपण इझी वेअर करू शकतो, पण घागरा आपण नेहमी घालत नाही आणि मेकअप केल्यानंतर नवरी ती नवरीच दिसते. तर मस्तपैकी कलरमध्ये असा छानसा घागरा घेतला. नवरदेवाचे कपडे ते दुसऱ्या दिवशी घेणार होते, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं, म्हणून आम्ही फक्त नवरीचेच कपडे घेतले. खूप छान छान साड्या वगैरे घेतलेल्या आहे. तुम्हाला मी सगळ्या दाखवणार आहे लग्नाच्या वेळेस, कारण थोडंसं मस्तपैकी असं आवरल्याच्या नंतर छान वाटतं. तर खूप छान छान प्रकारे तिने ट्राय करून बघितलं. तुम्ही बघू शकता मस्त मस्त असे घागरे, साड्या आणि सगळ्यांनी असं हसत खेळत मस्तपैकी छान प्रकारे बस्ता झाला. त्यानंतर पावसाचं वातावरण झालं असल्यामुळे आम्ही डायरेक्टली घरी निघून आलेलो होतो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया एकदा पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.